पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
शहरामध्ये अनेक ठिकाणी बेकायदेशीर अनधिकृत स्क्रॅपची दुकानं आहेत. विशेषतः कुदळवाडी या भागामध्ये पाच ते सहा हजार अशी कोणतीही परवानगी नसणारी बेकायदेशीर अनधिकृत स्क्रॅपची दुकानं आहेत आणि या स्क्रॅपच्या दुकानांमध्ये रात्री प्लास्टिक जाळलं जाते, लोखंड वितळविले जाते, इतर केमिकलयुक्त पदार्थ रात्रभर जाळले जातात. यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होते. तसेच या भागात सतत या सर्व गोष्टीमुळे आगी लागतात आणि त्यामुळे देखील खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. आणि याच भागामध्ये दोन मोठे पेट्रोल पंप आहेत. दुर्दैवाने एखाद्या वेळी आगीच्या घटनेमध्ये हे पेट्रोल पंप देखील बेचिराख होतील आणि अर्धे अधिक शहर या आगीमुळे भस्मसात होईल. त्यामुळे कृपया या गोष्टीचे गांभीर्य ओळखून ही सर्व स्क्रॅपचे अनधिकृत दुकान ताबडतोब काढून टाकावीत आणि या कोणतेही परवानगी नसणाऱ्या अनधिकृत स्क्रॅपच्या दुकानाला आपल्या महानगरपालिकेकडून पुरवले जाणारे पाणी, लाईट देखील त्वरित बंद करण्यात यावे, अशी विनंती फेडरेशनतर्फे महापालिका आयुक्त शेखर सिंह यांना पत्राद्वारे करण्यात आली. आमच्या एरियातील कुदळवाडी या भागामध्ये पाच ते सहा हजार अनधिकृत कोणतीही परवानगी नसणारी दुकान रहिवासी जागेत उभे आहेत. विशेषतः या अनधिकृत स्क्रॅपच्या दुकानांना महानगरपालिकेकडून पाणी आणि लाईट पुरवली जाते. प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या आमच्या सोसायटी धारकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते, परंतु या कुदळवाडी भागातील पाच ते सहा हजार स्क्रॅपच्या दुकानांना मुबलक प्रमाणात पाणी दिले जाते. महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी याकडे लक्ष देऊन कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता ही सर्व दुकानं त्वरित हटवून आमच्या नागरिकांचे प्रदूषणापासून होणारे नुकसान थांबवावे. पुढील दोन तीन महिन्यात यावर कारवाई झाली नाही तर आमच्या फेडरेशन मार्फत याबाबत तीव्र स्वरूपाचे आंदोलनही करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया चिखली मोशी पिंपरी चिंचवड हाऊसिंग सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी यावेळी दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.